रोज तोच तोच उपमा, इडली, शिरा खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा हा रव्यापासून बनणारा पौष्टिक आणि टेस्टी पदार्थ एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला फक्त दहा ते पंधरा मिनिटं लागतात आणि खायला एकदम टेस्टी आणि मस्त आहेत. लहान मुलं तर अगदी मिनिटांमध्ये फस्त करतात. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. लहान मोठा कुठल्याही आकाराचा तुम्ही इथे रवा घेऊ शकता. वाटीचा आकार आपल्या गरजेनुसार ठरवायचा आहे. तर एक वाटी भरून मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला लागणार आहे दही. तर सारख्याच वाटीने अर्धी वाटी थोडंसं आंबट म्हणजे हलकंसं आंबट असलेलं इथे दही घ्यायचं आहे. दही घालून झालं की इथे मी एक गाजर घेतलेला आहे, मध्यम आकाराचा गाजर किसलेला आहे, किसून घालायचा. त्याचबरोबर एक छोट्या आकाराची शिमला मिरची बारीक बारीक अशी तुकड्यांमध्ये कट केलेली आहे, ती यामध्ये घालायची आहे. मुलं जर भाज्या खात नसतील तर हा बेस्ट ऑप्शन आहे nashta बनवण्यासाठी. मुलं चपाती भाजी खायला कंटाळा करतात तर अशा प्रकारचा टिफिन बनवून दिला तर त्या निमित्ताने पोटामध्ये भाज्याही जातात आणि त्याचबरोबर पोटही भरीचं आहे. तर यानंतर मी अगदी थोडासा म्हणजे मूठभर इतका कोबी घातलेला आहे, बारीक कट केलेला. त्याचबरोबर एक हिरवी मिरची तिखट असलेली घातलेली आहे. तर आपल्या गरजेनुसार यामध्ये कमी किंवा अधिक मिरची घालायची आहे. यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. दह्याची वाटी आहे त्याचमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पाऊण वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. पण आपण याचा अंदाज घेत घेत यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे अंदाज चुकत नाही. तरीसुद्धा आपण हे थोडं थोडं पाणी घालूनच मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. आता पाहू शकता सगळं पाणी घालून मी हे बॅटर छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता फक्त पाच मिनिटासाठी आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. रवा आहे फुलण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि रवा फुलला तरच आपला हा nashta अगदी छान आणि परफेक्ट बनेल. त्यानंतर रवा मी बाजूला ठेवून दिलेला आहे. आता एक दुसरी थाळी घेतलेली आहे. घरामधली कुठली प्लेट, थाळी किंवा ढोकळा स्टीम करायची कुठलंही ताट असेल त्याला तुम्ही तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एका छोट्या ताटाला मी ग्रीस करून ठेवलेला आहे. सोबतच दुसरीकडे मी एका गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि साधारण एक तांब्याभर इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला एक रिंग स्टँड ठेवायचा आहे. रिंग स्टँड नसेल तर एखादी प्लेटसुद्धा उलटी करून ठेवली तरी चालणार आहे. आता हे पाणी आपल्याला छान कडकडीत किंवा खळखळून उकळून घ्यायचं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण एक फोडणी करायची आहे. एका गॅसवरती मी तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये साधारण दोन पळ्या इतकं तेल घातलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी छान खमंग फोडणी करून घ्यायची आहे. आता ही फोडणी आपण रेस्ट करायला ठेवलेलं जे बॅटर आहे त्यामध्ये घालायचे आहे. यामुळे काय होतं, nashta एकदम खमंग आणि एकदम टेस्टी लागतो. तर ही फोडणी करणं खूप आवश्यक आहे. ही फोडणी घातल्यानंतर लगेचच झटपट आपण याला मिक्स करून घेऊया. आणि इथे बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशा प्रकारे आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला हे मिश्रण हवं आहे. आता यामध्ये आपल्याला आपला जो nashta आहे छान फुलण्यासाठी इनो घालायचा आहे. तर याऐवजी तुम्ही खायचा सोडासुद्धा वापरू शकता. एक चमचाभर इतकं मी इनो घातलेला आहे.
यानंतर इनो ॲक्टिवेट होण्यासाठी अगदी चमचाभर यामध्ये पाणी घालायचं आणि सतत एका दिशेने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. साधारण एक मिनिटभर आपण याला फिरवत राहायचं आहे. इनो बॅटरमध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे, यामुळे आपला nashta खूपच हलका फुलका होतो. आता लगेचच काय करायचं आहे, आपण ज्या ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे त्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. ओतून झाल्यानंतर एक दोन वेळा थोडंसं हलक्या हाताने टॅप करायचं आणि आपण एक गॅसवर कढई ठेवली होती त्यामध्ये पाणी उकळत आहे, त्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे ताट ठेवून द्यायचं आहे. थोडंसं काळजीपूर्वक ठेवायचं, कढई गरम झालेली असते, अलगद असं मधोमध ठेवून द्यायचं. आपला हा nashta तयार झाल्यानंतर सुंदर दिसावा आणि छान चविष्टही लागावा यासाठी अगदी चिमूटभर मिरची पावडर भुरभुरायची आहे, नाही टाकली तरी चालणार आहे. आता काय करायचं, मध्यम आचेवर आपण याला बारा ते पंधरा मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता बारा ते तेरा मिनिटं झालेली आहेत आणि मी चेक करत आहे. एखादी सुरी किंवा टूथपिक घालून चेक करायचं. सुरी किंवा टूथपिक क्लीन आली की समजायचं आपला हा nashta अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता हा nashta आपल्याला थोडासा गार करून घ्यायचा, गरम गरमच काढायचा नाही, नाहीतर तुटू शकतो. तर एक पूर्णपणे फॅनच्या हवेखाली गार करून घ्यायचा आणि मग तुम्ही याला डिमोल्ड करू शकता आणि आपल्या आवडीच्या आकारामध्ये याचे पीसेस करून घेऊ शकता. तर इथे मी ट्रायंगलमध्ये याचे पीसेस कट करून घेणार आहे. तुम्ही याचे चौकोनी सुद्धा तुकडे करू शकता किंवा मग मी करत असल्याप्रमाणे ट्रायंगलमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. दिसायला भारी दिसतं, मुलांना मजा वाटते थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसल्यामुळे आणि काहीतरी वेगळा nashta बनवलाय असं वाटतं. तसा तर हा वेगळाच nashta आहे नेहमीपेक्षा, पण दिसायला सुंदर दिसतं यासाठी आपल्याला याचे पीसेस करून घ्यायचे आहे. इथे पाहू शकता मस्त गुबगुबीत लुसलुशीत आणि अगदी तोंडात विरघळणारा हा nashta तयार झालेला आहे. हवा तर तुम्ही असाच खाऊ शकता किंवा मग याला तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. गॅसवर पुन्हा एकदा कढई ठे किंवा पॅन ठेवायचा आहे. अगदी चमचाभर यामध्ये तेल घालायचं, जास्त तेल घालायची आवश्यकता नाहीये. तेल छान गरम झालं की यामध्ये हे पीसेस घालायचे, आलटून पालटून छान खमंग खरपूस होईपर्यंत याला भाजून घ्यायचे. यामुळे याची चव अधिकच रुचकर लागते. आता आमच्या घरामध्ये काही जणांनी असाच हा nashta उचललेला आहे, फस्त केलेला आहे. उरलेला nashta मी इथे तुम्हाला फ्राय करून दाखवत आहे किंवा रोस्ट करून दाखवत आहे. असाही छान लागतो किंवा मग शॅलो फ्राय नाही केला तरी छान लागतो. तुम्ही हा मुलांच्या डब्याला देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, अगदी पोटभरीचा आहे. हा nashta तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि याची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.